मित्र हो, जरा इकडे ऐका. ज्यांच्या ग्राउंडची तारीख जवळ येते, ज्यांच्या छातीत धगधग वाढते, ज्यांना रात्री झोप लागत नाहीये, ही भीती कमजोरी नाहीये, हीच खूण आहे की तू तयार आहेस. लक्षात ठेवा, पोलीस भरती ही परीक्षा नाही, ती मर्दानगीची ओळख आहे. आज जो घाम तू ग्राउंडवर गाळतोयस, उद्या तोच घाम तुझ्या आई वडिलांच्या डोळ्यातील आनंदाचा अश्रू बनणार आहे. तुला वाटतंय तुझ्यापेक्षा सगळे स्ट्रॉंग आहेत, पण असं नाही मित्रा. फरक फक्त एवढाच आहे, ते धावतायत आणि तू सुद्धा धावलास. ते हार मानत नाहीत आणि तू सुद्धा हार मानणार नाहीस. ग्राउंडवर उभा राहिलास ना, एकदा आठव, हा शेवटचा राऊंड नाही, हा तुझ्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट आहे. मी घाबरत नाही, मी थांबत नाही, मी पोलीस होणारच. कारण ऐक, पोलीस भरती सिलेक्शन वेगवान पायाचं नसतं, ते मजबूत मनाचं असतं आणि ज्याचं मन तयार आहे त्याला कोणीही थांबू शकत नाही. ग्राउंड तुझी वाट पाहत आहे, इतिहास घडवायला तयार राहा. Police Bharti दोन हजार पंचवीस नाव नाही, ओळख बनवायला जा. व्हिडिओला लाईक करून महाराष्ट्रातील भरती करणाऱ्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. टार्गेट दोन हजार पंचवीस असे कमेंट्स करा. आयडीवर जर नवीन असाल तर आयडीला फॉलो करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.